असल कपाशी असून मोसंबी असल शंभर टक्के माल गेलेला आहे आणि त्याचा भाव तुम्हाला सांगतो दहा वर्ष झाले तेव्हा बी पाच हजार रुपये कापूस शिकत होता आणि आता दहा वर्ष झालं आता हजार रुपये माझी मा एवढीच मागणी आहे की शासनाने आम्ही भाव कमीत कमी कापसाला दहा हजार दिला तर आमचा शेतकरी टिकू शकतो तर नाही तर तुम्हाला सांगतो शंभर टक्के आमची मानसिकता झाली की शेती करून काही फायदा राहिला नाही आपण पाहतोय नुकसान हे भयानक झालेलं आहे मोठी संख्येत झालेलं आहे आणि साधारणपणे आपण पाहतोय अजूनही शेतकरी बांधव हातलवला आहे सरकारकडून तशी अपेक्षा नाहीची कोणाची कारण गेल्या दोन वर्षात काही मदत झालेली आहे तरी देखील आम्ही राजकीय मंडळी ह्या राजवटीला सांगत आहोत तुम्ही जमिनीवर उतरा आणि शेतकऱ्यांची मदत करा या हो, कर बांधावर या कुठेतरी तुम्ही दिसले पाहिजेत आज शेतकरी हलवल झालेला आहे आपण पाहता म्हणजे बागायत असतील आणि इतर त्या शेती आहेत खरोखर नुकसान जास्त झालेलं जा आहे आणि ही कथा ही काही नवीन नाही आहे पण पंचनामे देखील अजून सुरू नाही झाले काल रात्री ऑर्डर निघालेली आमचा दौरा ठरल्यानंतर नंतर सरकारला थोडी जाग आलेली आहे मी सरकारला हीच विनंती करीन की जरा जमिनीवर आहे आणि जी परिस्थिती ती पाहते बाईंसारख्या योजना राबवल्या जातात मात्र प्रत्येक वेळेस कोणतंही सरकार असो शेतकऱ्यांचं मात्र मरण होत कोणताही सरकार नाही आमच्या सरकारच्या वेळी उद्धव साहेबांनी जो शब्द दिला होता कर्जमुक्तीचा तो पाळला कोविडचा काळ चालू असताना देखील अर्थचक्र बंद असताना देखील जेव्हा जेव्हा काही राज्यात अशी आपत्ती असेल मग गारपीट असेल सदनचा पाऊस असेल आम्ही मदत केली होती बघा सर्वांना काही सगळीच काही लगेच मदत ही अपेक्षित नसते पण काळजीपूर्वक कोणीतरी येऊन विचारावं धीर द्यावं हे आहे आणि जे सरकार असतं माईबाब सरकार असतं त्यांनी देखील आर्थिक मदत करणं हे गरजेचं आहे बरोबर आता पहिली गोष्ट म्हणजे लगेच जी मदत घेणं गरजेची ती झाली पाहिजे अनेक ठिकाणी पंचनामे पण सुरू झाले नाहीत हा दौरा जाहीर झाल्यानंतर काल राज्य सरकारनी पंचनामेची पंचना ऑर्डर दिलेली आहे पीक विमा कंपन्या आहेत त्यांना सरकारने बोलून घ्यावं त्वरित आदेश द्यावेत की ज्यांचे ज्यांचे विमा आहेत प्रलंबित ते तुम्ही जारी करा काय अडचण आहे ईपी पाणी तुम्ही आणि आम्ही दोघांनी पाहिलं एकतर ते लोकेशन पकडत नाहीये दुसरं म्हणजे ते एवढा फॉर्म भरण्यासारखं आहे म्हणजे तुम्ही स्पर्धा परीक्षेत बसाल एवढा फॉर्म तू भरण्यासारखं त्याला ट्युशन क्लास लावली पाहिजे पाणीचं ऍप भरण्यासाठी आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण पाहतो ते चक्र नुसतं फिरत आहे आणि शेतकरी त्यात चक्रात अडकलेला आहे पुढे काही त्याचं होत नाहीये दौऱ्यामध्ये तुम्ही आज विरोधी पक्ष नेते आहेत मात्र जिल्ह्यातले कोणतेही वरिष्ठ अधिकारी दिसत नाही ठीक आहे ते सरकारची ती भूमिका असेल पण एक तहसीलदार सोबत काही अधिकारी आलेत पण बघा आम्ही अधिकारी आहेत की नाहीत याच्याशी आमचं काही देणं घेणं नाहीये अधिकारी मागच्या वर्षी देखील पंचनामे भरून पाठवलेले शासन दरबारी शासन काय करते मंत्री महोदय कुठे आहेत ते बघणं गरजेचं राष्ट्रपती महोदय आज मराठवाड्यात आहेत त्यांनी देखील याच्यावर थोडं वक्तव्य केलं कारण त्या सर्वोच्च पदस्थ सर सर म्हणजे लगेच जी मदत घेणं गरजेची ती झाली पाहिजे अनेक ठिकाणी पंचनामे पण सुरू झाले नाहीत हा दौरा जाहीर झाल्यानंतर काल राज्य सरकारनी पंचनाम्याची ऑर्डर दिलेली आहे पीक विमा कंपन्या आहेत त्यांना सरकारनी बोलून घ्यावं त्वरित आदेश द्यावेत की ज्यांचे ज्यांचे विमा आहेत प्रलंबित ते तुम्ही जारी करा ई पीक पाणीची काय अडचण आहे ईपी पाणी तुम्ही आणि आम्ही दोघांनी पाहिलं एकतर ते लोकेशन पकडत नाहीये दुसरं म्हणजे ते एवढा फॉर्म भरण्यासारखं आहे म्हणजे तुम्ही स्पर्धा परीक्षेत बसाल एवढा फॉर्म तो भरण्यासारखा आहे त्याला ट्यूशन क्लास लावली पाहिजे ई पीक आपण पाहतो ते चक्र नुसतं फिरत राहत आहे आणि शेतकरी चक्र चक्रात अडकलेला आहे पुढे काही त्याचं होत नाहीये दौऱ्यामध्ये तुम्ही आज विरोधी पक्ष नेते आहेत मात्र जिल्ह्यातले ठीक आहे ते सरकारची ती भूमिका असेल पण एक तहसीलदारांच्या सोबत आहेत काही अधिकारी आलेत पण बघा आम्ही अधिकारी आहेत की नाहीत ह्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाहीये अधिकाऱ्यांनी मागच्या वर्षी देखील पंचनामे भरून पाठवलेले शासन दरबारी शासन काय करतंय आहे मंत्री महोदय कुठे आहेत भगना कर देते राष्ट्रपति महोदय आज मराठवाड़े देखे ना चल थोड़े वक्त में करो घंटे सर्वोच्च पद बारिश देख रहे हो हालात बहुत ही खराब है और इसी हालात में सरकार जो है इन्होंने मदद करनी जरूरी है पिछले दो दिनों में भारी बरसात हुई है बरसात का तो मौसम है लेकिन ये जो बरसात थी वो भारी थी और नुकसान काफी हो चुका है इसलिए हम यही विनती कर रहे हैं सरकार को जो रेजीम है इनको मदत जारी सगळं ठीक आहे प्रशिक्षण शिबिर वगैरे घ्या पण जे सरकारचं काम आहे लगेच मदत पोहोचवणं धीर देणं एक आधार देणं आणि दुसरं म्हणजे पंचनामे करणं ते तरी कुठे खूप अवघड आहे तर हे मंत्र्यांना तरी अवगत आहे का असं मला आता मंत्री कुठे तुमच्या जिल्ह्यात काय करतात कोणाला माहिती मंत्र्यांचं नाव तरी माहिती आहे का शेतकऱ्यांना विचार पाहणी महामार्ग सुद्धा नोंद झाली आहे कापूस धन्यवाद <laughs> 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 <laughs>